लाडकी बहीण योजना वडिलाचे आधार कार्ड नाही आणि पतीचं आधार कार्ड नाही, तर अशा महिलांनी लाडकी बहीण योजनेची KYC कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भात माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम जी की लेटेस्ट अपडेट आलेली आहे, वडील वारले, पतीही नाही, हयात नाही, eKYC होणार तरी कशी, लाडक्या बहिणींना आलेल्या जी काही अडचणी या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर आता ज्या ज्या लाडक्या बहिणींची eKYC राहिलेली आहेत तर अशा सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर तुम्ही लाडक्या बहिणीच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन eKYC करून घ्यायची आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे आणि काही बँक खात्यात ही रक्कम जमा झालेली आहे, पण eKYCतील एक अट आलेली आहे, लाडकी बहिणीने काळजी वाढवण्याची ठरवलेली आहे. तर आता कुणाचे जोडणार आधार कार्ड, राज्य सरकारचा काय उपाय करणार याकडे लक्ष लागलेले आहेत. तर आता पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार की नाही, आता कुठे करायची eKYC, bogus लाभार्थी ओळखण्यासाठी आणि पात्र लाभार्थी लाडकी बहीण योजना लाभ मिळवण्यासाठी. तर आता जे की सर्व इन्फॉर्मेशन आहे ते आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर eKYC योजना सुरू झालेली आहे. त्यानंतर योजनेसाठी स्वतंत्र स्थळ म्हणजे LadkiBahinYojana.maharashtra.gov.in या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही लाडकी बहीण योजनेची KYC करू शकता किंवा तुम्ही महाई सेवा केंद्र किंवा CSC किंवा तुम्ही घरबसल्या देखील तुमच्या मोबाईलवरून तुम्ही लाडक्या बहिणींची KYC तर करता येणार आहे. eKYC करण्यासाठी सरकारने मुदतसुद्धा दिलेली आहे. 18 तारखेच्या तुम्हाला लाडकी बहिणींची KYC तर करायची आहे. आधारवरून तपासणार उत्पन्न. तर आता जे की लाडक्या बहिणींना यामधून अपात्र ठरवण्यात येत आहे. तर आता ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाही त्यांची अडचण होत आहे, त्यांसाठी नवीन निर्देश देण्याची मागणी करण्यात येत आहे. नाहीतर त्यांचा हप्ता कायमचा बंद होण्याची भीती त्यांना वाटत आहे. ज्या महिलांचे वडील पती हयात नाहीत तसेच घटस्फोटीत अडचण होत आहे त्यांसाठी नवीन निर्देश देण्याची मागणी होत आहे. तर आता असं काही आता भरपूर व्हिडिओज इथं व्हायरल होत आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेची जर KYC करायची असेल, वडील नसेल किंवा पती नसेल, त्यांचा आधार कार्ड नसेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील किंवा तुमच्या जे की नातेवाईकातील त्यांचा आधार कार्ड नंबर टाका तर तुमची लाडकी बहिणींची KYC तर होऊन जाईल. पण जे काही या संदर्भात जे काही GR सुद्धा आलेला नाही आणि जी काही माहिती आहे ते समोर आलेली नाही की तुम्ही खरोखरच कुटुंबातील कोणाचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुमची eKYC होईल. अफवावर लक्ष ठेवू नका. जसे की या संदर्भात अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती अपडेट मिळेल. अधिक काही 18 तारखेच्या तुम्हाला लाडकी बहीण योजनेची KYC तर करता येणार आहे. तर आता नाहीतर कायमचा हप्ता बंद होण्याची जी काही भीती आहे ते महिलांच्या मनामध्ये होत आहे. eKYC बंधनकारक. आता तुम्हाला हे महत्त्वाचं पॉईंट आहे. ज्या योजनेत eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आधार card, passport size photo, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, मतदान कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँकेतील सविस्तर माहिती, पती अथवा वडिलांचे आधार कार्ड क्रमांक नोंदवावे लागणार आहे. तर आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पती किंवा वडिलांचं आधार कार्ड नोंदवावे लागणार आहे, तरच ई KYC प्रक्रिया पूर्ण होईल. लाभ घेण्यासाठी ई KYC बंधनकारक आहे. तर आता यामध्ये सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या संदर्भात कुणाचे जोडणार आधार कार्ड राज्य सरकारचा, म्हणजे यावरती राज्य सरकारने अधिकही निर्णय घेतलेला नाही आहे की तुम्ही तुमच्या कुटुंबातील कोणाचे आधार कार्ड जोडा. तर आता घाबरण्याचं काही कारण नाही, लवकरच त्या संदर्भात अपडेट येणार आहेत. तर सर्वप्रथम आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. तर आता लाडकी बहिणींची KYC ज्यांची राहिलेली आहे तर त्यांनी लाडकी बहीण योजनेचे ऑफिशियल पेज, त्याचप्रमाणे आता बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम येत आहे की लिस्टमध्ये नाव नाही आहे असा पॉपअप मेसेज येत आहे की ज्यांची KYC होतच नाही आहे. तर अशा महिलांनी लाडकी बहिणींची KYC कशा पद्धतीने करायची आहे, जे की हा न्यूजपेपर लोकमतमधला आहे. तर आता लवकरात लवकर तुम्ही तुमची जे काही राहिलेल्या लाडक्या बहिणींची KYC करून घ्यायची आहे. तरी तुमची अडचण काय आहे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही तुमची KYC केली का व केली असेल तर तुम्ही पतीच्या आधारहून केलेली आहे की वडिलांच्या, किंवा ते दोन्ही जर नसेल तर तरीसुद्धा तुम्ही कुटुंबाच्या नातेवाईकाच्या याच्यावरून KYC केलेली आहे का हे कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व लाडक्या बहिणी संदर्भात जे की लेटेस्ट अपडेट येईल eKYC संदर्भात वडील नसलेले व पती नसलेले दोन्ही हयात नसलेले तर यांची लाडकी बहिणींची KYC कशा पद्धतीने करायची आहे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. तर आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.